थेट जाऊयात, उपमुख्यमंत्री eknath shinde बोलतात.
त्याचं काही वाटणारच नाही. आणि मग त्यांना त्यांची जागा, काँग्रेसने त्यांची जागा दाखवली असेल, त्यामुळे मी त्याच्यावर काही प्रतिक्रिया देऊ इच्छित नाही. हे उलट त्यांना विचारलं पाहिजे, तुम्हाला एवढ्या मागं का बसवलं?
सर, छत्रपती शिवाजी महाराजांना मागच्या ओळीत उभा केलं होतं.
भाजपचे नेते म्हणतात की भाजप युतीसोबत होते तेव्हा त्यांना योग्य सन्मान.
का वाटतं त्यांनी खिल्लत उडवून टाकलेली होती महाराजांनी, मात्र मागच्या बाकड्यावर उभा राहून बसून कुठेतरी अपमान केलाय.
shrikant shinde यांचा देखील फोटो
कोणी किल्ला उडवले?
महाराजांनी खिल्लत उडवलेली ज्यावेळेस मागच्या ओळीत उभे होते औरंगजेबच्या दारामध्ये.
अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठे, हां,
ऐका, ज्या shrikant shinde यांचा देखील फोटो समोर आलाय, ज्यावेळी पंतप्रधान narendra modi वगैरे यांच्या रांगेत shrikant shinde बसलेले आहेत, ते एनडीए मध्ये असताना अगदी मागचा.
सर, भाजपचे नेते असं म्हणतात ज्यावेळेस महायुती,
आम्ही बाळासाहेबांचा आणि hindutva चा विचार पुढे घेऊन चाललोय, विकासाचा विचार पुढे घेऊन चाललोय. म्हणून तर shrikant शिंदेला काही देशांचा दौरा करण्याचा जो डेलिगेशनचा हेड बनवला आणि त्यामुळे मोदीजींना पक्क माहीत आहे की कुणाचा सन्मान करायचा, कुणाला मान द्यायचा. त्यामुळे मी एवढंच सांगतो की याच्यामध्ये जे बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललोय त्या विचारांचा सन्मान आहे.
खाली करा. सर, लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये 26 लाख अकाउंट जे आहेत त्यांची आता चौकशी केली जाते आहे,
सर, भाजपचे नेते असं देखील म्हणत आहेत की
आणि आता तुम्हाला मी सांगतो, ज्यांचा अवमान झाला, ज्यांचा अपमान झाला, त्याला त्याचं काय वाटत नसेल तर मी काय प्रतिक्रिया देणार, तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे.
व्हेरीफाय केले जाते आहे.
दुसरी गोष्ट, <clears throat> ज्यांनी मगाशी मी म्हटलं की स्वाभिमान गुंडाळून ठेवला, ज्यांनी विचार सोडले, त्यांचे असंच होणार. त्यांची जागा त्यांना काँग्रेसने दाखवली. आणि म्हणून नेहमी लोक सांगतात की विचार पुढे असतात आणि लाचार मागे असतात. चला.
सर, आता अशा प्रतिक्रिया समोर येत आहेत की सर, प्रशांत पवार.
तर काँग्रेसनं उद्धव ठाकरेंना त्यांची जागा दाखवली असं शिंदे म्हणाले. आम्ही बाळासाहेबांचा आणि hindutva चा विचार पुढे घेऊन जातोय, त्यामुळे आम्हाला हा मान सन्मान मोदींकडून मिळतो असं eknath shinde म्हणालेले आहेत. अपमान झाला त्यांना त्याचं काही वाटत नसेल तर त्या संदर्भात मी काय प्रतिक्रिया देणार असं देखील eknath shinde म्हणालेत. इंडिया आघाडीच्या बैठकीत उद्धव ठाकरेंना मागच्या रांगेत बसवल्यावरून भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेकडून जोरदार टोलेबाजी केली जाते. बातमी.